राज्यातील थंडी सध्या कायम दिसते, त्यामुळे पुढील एक किंवा दोन आठवडे वातावरण कसं राहील याची उत्सुकता शेतकऱ्यांना आहे. पुढील आठवड्यात हवामान कसं राहील, पावसाचा अंदाज आहे का, फेब्रुवारी आणि मार्च महिन्यातील हवामान कसं राहू शकतं याविषयी हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी सविस्तर माहिती दिली आहे, ती पाहूयात. पुढील आठवडाभर हवामान कसं राहू शकतं याविषयी बोलताना हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे म्हणाले की आजपासून पुढील आठवड्यातील म्हणजे एक फेब्रुवारीपर्यंत महाराष्ट्रात थंडी जाणवणार आहे. सध्या नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर, बुलडाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये पहाटेचं किमान तापमान बारा अंश तर दुपारचं कमाल तापमान सव्वीस अंशाच्या दरम्यान राहू शकतं असं वाटतं. त्यामुळं या जिल्ह्यांमध्ये पहाटेची थंडी त्यामानानं जरी कमी वाटत असली तरी दिवसाचा उबदारपणा कमी जाणवण्याची शक्यता सुद्धा अधिक आहे. त्यामुळं हिवाळ्याला साजेशी अशा थंडीचा अनुभव येऊ शकतो. जळगाव जिल्ह्यात तर पहाटेचं किमान तापमान दहा अंशांपर्यंतही घसरू शकतं. मुंबईसह कोकण व उर्वरित महाराष्ट्रातील चोवीस जिल्ह्यात मात्र पहाटेचं किमान तापमान हे चौदा अंश तर दुपारचं कमाल तापमान अठ्ठावीस ते तीस अंश म्हणजे सरासरी इतकं राहू शकतं. या आठवड्यादरम्यान महाराष्ट्रात थंडीच्या लाटेची शक्यता मात्र जाणवणार नाही असं वाटतं. महाराष्ट्रातील थंडी सध्या कशामुळे टिकू नये यावर बोलताना खुळे म्हणाले की सध्या उत्तर भारतात विविध कारणांनी थंडी कमी जाणवतीये, तरी उत्तर भारतात समुद्र सपाटीपासून दहा ते बारा किलोमीटर उंचीवर पश्चिम दिशेकडून ताशी दोनशे पन्नास ते दोनशे ऐंशी किलोमीटर वेगवान प्रवाही झोताचे पश्चिमी वारे पूर्वेकडे अजूनही वाहत आहे. या पश्चिमी झोताच्या परिणामातून थंडी विना अडथळा महाराष्ट्राकडे वाहत येते. म्हणून कमी तीव्रतेची का थंडी होईना पण ती जास्त दिवसाच्या वहनामुळे महाराष्ट्राला थंडीचा फायदा होतोय. सध्याची थंडी शेत पिकांना पोषक आहे का या प्रश्नावर बोलताना श्री खुळे म्हणाले की सध्या जानेवारीतील थंडी जरी कमी भासत आहे तरी चालू एल्निनो व कमी पर्जन्यमान वर्षाच्या रब्बी हंगामातील शेतपिकांना मात्र या जिवंत सातत्यपूर्ण थंडीतून मावा, बुरशी, किडीपासूनचा होणारा आघात व तण यापासून काहीशी सुटका तर मिळेलच व ती सुरक्षितही राहील. भाजीपाला, भरडधान्य, शेतपिकं, फळबागा, ऊस व आल्यासारखी दीर्घकालावधीच्या पिकांना वातावरणीय अवस्था ही एक जमेची बाजूच समजावी. महाराष्ट्रात पुढील आठवड्यासाठी पावसाचा काय अंदाज असू शकतो याविषयी बोलताना श्री खुळे म्हणाले की सध्या आयओडी तटस्थेत तर एमजेओ देशाच्या महासागरीय क्षेत्राच्या बाहेर पडली आहे. पावसासाठीची पूरकता यामुळं या आठवड्यात वजाबाकीत म्हणजे कमी झाली आहे. विदर्भ वगळता उर्वरित संपूर्ण महाराष्ट्रात पुढील आठवड्यात म्हणजे गुरुवार एक फेब्रुवारीपर्यंत पावसाची शक्यताही जाणवत नाही. मात्र विदर्भ व नांदेडमध्ये दोन दिवस म्हणजे चोवीस जानेवारीपर्यंत ढगाळ वातावरण राहून तुरळक ठिकाणी अगदीच किरकोळ पावसाची शक्यता जाणवती. त्यामुळं दोन दिवसाच्या कालावधीतील थंडी कदाचित घालवली जाईल, परंतु गुरुवार पंचवीस जानेवारीपासून पुन्हा सध्या पडत असलेल्या थंडीसारखी थंडी पूर्ववत होण्याची अपेक्षा करूया.
फेब्रुवारी व मार्च या दोन महिन्यात राज्यातील हवामान कसं राहील याविषयी बोलताना श्री खुळे म्हणाले की फेब्रुवारी आणि मार्च हे दोन महिने गारपीट हंगामाचे असतात. तसंच वातावरणात त्या दरम्यान घडणाऱ्या वारा खंडितता प्रणालीतून पडणाऱ्या पावसाचे असतात. खरं तर येणाऱ्या दोन महिन्यातील या घटना त्यावेळी वातावरणीय काय प्रणाल्या असतील त्यानुसार त्यावेळीस दहा दिवस पंधरवडा अशा लघुपल्ल्याच्या तसेच प्रत्येक महिन्याच्या मिळणाऱ्या अंदाजातूनच याबाबत बोलणं योग्य होईल असं वाटतं. सध्या अजूनही अधिक तीव्रतेतील एल्निनो या घटनांना मारकही ठरू शकतो. म्हणूनच त्या घटना घडतीलच असा लगेचच अर्थ आजच काढू नये. फक्त हंगामी घडणाऱ्या वातावरणीय घटनांच्या कालावधीची आठवण असावी म्हणून उल्लेख केला. अशाच ताज्या हवामान अपडेटसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.